कृष्णदास कविराज गोस्वामी एका श्लोकातमध्ये म्हणतात की या अशा प्रकारच्या एकत्र येऊन हरिकथा ऐकण्यापाठीमागे फायदा काय, तर म्हणतात येई लीला अमृत विने खाय यदि अन्न पाने तबे है भक्तेर दुर्बल जीवन. येई लीला अमृत विने, श्रीकृष्णांच्या लीला या अमृतासारख्या आहेत, त्या न खाता त्या न घेता खाय यदि अन्न पाने, पण आपण खूप छान डाळ भात भाजी पोळी खाल्ली, छान आपण काही सरबत वगैरे प्यायलो, तर म्हणजे तबे है भक्तेर दुर्बल जीवन. जर आपण फक्त अन्नप्रसाद खाल्ला पण श्रीकृष्णांच्या लीलांचं श्रवण जर नाही केलं तर म्हणाला भक्त दुर्बल होतो. पण म्हणतात एई लीला बिंदू पाने प्रफुल्लित तनुमने, पण त्याच लीलांच्या अमृताचा एक बिंदू जरी आपण घेतला तर प्रफुल्लित तनुमने, तर लगेच आपल्याला आनंद होतो. अरे श्रीकृष्ण असे, श्रीकृष्णांनी असं केलं, श्रीकृष्णांनी हे करण्यामागे त्यांचा हा संदेश होता, श्रीकृष्ण किती कृपाळू आहे, श्रीकृष्ण किती गोड आहेत. तर म्हणतात येई लीला अमृत बिन पाने प्रफुल्लित तनुमने हासे गाये करये नर्तन. जर आपण हरिकथा हरिकीर्तन जर आपण नीट श्रवण केलं तर म्हणतात त्या भक्ताच्या जीवनामध्ये एक आनंदाचा पूर येतो. तो कधी नाचतो, कधी गातो, कधी हर्षित होतो आपल्याला माहिती नाही. म्हणून कृष्णदास कविराज गोस्वामी आपल्याला विनंती करतायत की कार्यक्रमानंतर प्रसाद तर नेहमी असतो, पण ज्या दिवशी समजा जन्माष्टमीच्या दिवशी, रामनवमीच्या दिवशी समजा दुपारपर्यंत उपवास आहे, जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बारापर्यंत उपवास आहे, तर त्या दिवशी समजा कार्यक्रमामध्ये प्रसाद नसेल, पण आपल्याला एक पर्याय दिलेला आहे. आपल्याला सांगितलं आहे की हरिकथा ही आत्म्यासाठी खूप सुंदर पौष्टिक अन्न आहे आणि हे अन्न साधारणपणे या जगामध्ये मिळत नाही. तर प्रभुपादांच्या कृपेने इस्कॉन मंदिरांमध्ये कमीत कमी हे एक विशेष अन्न जे आत्म्याला पोषण करतं हे नेहमी मिळत असतं, तर आपलं खूप मोठं सौभाग्य आहे.